नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 16 December 2024, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आज 9 ते 10 लाईनींची आवक ट्रॅक्टरची आणि 8-9 लाईनींची पिकअपची, बाकीचे काही बाहेर ट्रॅक्टर उभे बघू शकता. आज आवकेत बऱ्यापैकी वाढ आहे. बघू सरासरी आज 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघतो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. ट्रॅक्टरचे, पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यानुसार सरासरी पण बघायला मिळेल. 100 किलोसाठीचं 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव तुम्हाला समजून येईल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलरमध्ये लाल कांदा. काय भाव गेला दादा गोल्टी? काय गेली? 1100 रुपये. कुठली गोल्टी? हा, पिंपळनेर. ओके. गोल्टीची मित्रांनो ही पण क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली दादा गोल्टी?
680.
680. कुठली गोल्टी?
गरसवाडी हिरापूर.
ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये, 55 प्लस. काय गेला? 2552. कुठला कांदा आहे? ठाणेपाडा. ठीक आहे, ठाणेपाड्याचा आहे. 2552 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल एकदम. बाबा, काय भाव गेले आज? काय गेले काका? 1900 रुपये. 1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? हा, वासखेडी. हा काय गेला काका? हा 2200 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे काका कांदा?
चांदवड.
चांदवडचा. ओके, चालेल चला. 2200 जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, रेड मध्ये मीडियम साईज मध्ये काही मोठा आहे. कुठला कांदा आहे काका?
उन्हाळ्याचा कांदा आहे.
ओके, चालेल चालेल. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला दादा?
2240 रुपये.
2240. कुठला कांदा आहे? आंबेमोळ, साक्री तालुका, आंबेमोळचा आहे. 2240 रुपये जाईल. ठीक आहे, धरा. काय भाव गेले दादा हे? काय गेले काका हे? 1700 रुपये. कुठला कांदा आहे? हा, शिंदबायळ. ओके. हा सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, मीडियम क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेला काका?
2600 रुपये.
2600. कुठला आहे कांदा?
व्हिडिओ चालू आहे तुमचा, बोला ना. 2600 रुपये कांदा गेला.
कुठला आहे, कुठला आहे कांदा?
शिंद्याचा.
शिंद्याचा. ओके, चालेल. 2600. 1600 रुपये जाईल. कुठली? पालखेड मिरची.
2351.
2351 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये मीडियम साईज माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
गाव.
ही गाव. कुठं आले?
मालेगाव.
मालेगाव. ओके.
1700 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज गोल्टा साईज माल आहे, 1700 रुपये. कुठला आहे कांदा? आडगाव टप्प्याचा. ओके. 1614 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा दादा? वडाळीचा. आधी काय भाव जायचो याच्या आधी?
याच्या आधी मस्त 3100 3200 विकायचे.
हाच कांदा. ठीक आहे, चालेल चालेल. अजून किती कांदे आता चालू झाले का? ओके.
1200.
1200 रुपये. कुठली क्वालिटी? आसरखेड्याची. ओके, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे क्वालिटीमध्ये, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव केला दादा? 2800 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ओके. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला दादा?
2800.
2801 रुपये. कुठला कांदा आहे?
विकर रे कातार रे विकर रे.
ओके. हा काय गेला दादा? 2200, 2240 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? साखरेचा. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे. काय गेला?
1900.
1900 रुपये. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
ओके, दरसवाडीचा कांदा आहे, 1900 रुपये. काय गेली दादा ही?
1090.
1090 रुपये. कुठली गोल्टी? उर्दूळची. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची मीडियम साईज मध्ये.
2300.
कुठला कांदा आहे काका? तांगडीचा. ओके, 2300 रुपये जाईल, तांगडीचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे.
पण ते आधीच म्हणे.
ठीक, क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये गोल माल आहे. काय बघायला दादा आज?
काय 2215 गेली.
2215 रुपये. याच्या आधी काय भाव जायचं?
याच्या जातीचं 41 42.
हाच माल.
हा, हाच माल.
ठीक आहे, जवळ निम्म्याला निम्मा फरक पडला भाव.
नाही, निम्याला निम्मा नाही, मागून सुचून घेतली बा.
हा ना.
हा.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा आपला?
साळसं ना.
ओके, चालेल चला. काय गेला दादा?
2800.
आयुष्य 2800, 2860 रुपये.
2800, 2800.
2800. ठीक, चालेल चालेल. कुठला आहे कांदा?
तांगडी.
ओके. काय बघायला दादा हा?
2900.
हा 2900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये ड्राय माल रेड कलर मध्ये. ठीक. कुठला कांदा आहे?
हा 2600 रुपये.
2600 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. मिस कुठला कांदा आहे?
खडक जाम.
ओके, चालेल. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये गोल्टी वाळले पूर्णपणे ड्राय माल आहे. काय भाव गेली दादा? काय गेली दादा आज?
काय 1400 गेले ना.
आज 1400 गेले. ट्रॅक्टर नाही आणला का आज?
आज नाही, त्या दिवशी अशी
हा ना, हा ना. ठीक आहे, चालेल.
2000ची कांदे होती.
बरोबर.
कधी? शनिवारी, रविवारी, शुक्रवारी.
बर. हा.
हे आज 1400 गेले.
आज 1400 रुपये गेले.
200 रुपये
गोल्टी ना? बरोबर बरोबर.
क्विंटल 200 रुपये.
हा ना, बरोबर.
भाडं 100 रुपये क्विंटल.
बरोबर आहे. काय परवडल ते?
परवडली नाही, ठोकली आता शेतकरी.
ठीक आहे, चालेल.
सुरू झाली आता, आज समजायला काय हरकत नाही.
चालेल चालेल, ओके.
1000 रुपये.
1000 रुपये जाईल का? सुपर क्वालिटी गोल्टी आहे मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठली दादा गोल्टी? सोग्रसची. ठीक आहे, चालेल, चला. कांदे आहे का अजून? विकले सगळे? ओके. हा काय गेला दादा? 2830 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये, सुपर साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? ड्राय माल आहे मित्रांनो पूर्णपणे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, 55+ साईजचा कांदा आहे. काय बघायला दादा? काय गेला हा? 3200 जाईल. ठीक, 3200 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा. ओके, 3200 रुपये जाईल मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर साईज मध्ये आणि रेड कलर आहे पूर्णपणे. काय गेला आता? 32. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे. काय भाव गेला दादा आज? 2300 रुपये. कुठला आहे कांदा? काय गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? ओके. क्वालिटी मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, रेड कलर मध्ये. काय भाव गेला?
बोलून घ्या ना.
नाही जायला का? का बरं? काय भाव गेले आज?
हे 1970 गेले.
1970 रुपये. ठीक आहे. याच्या आधी काय भाव जायचे?
याच्या आधी ना 3300 जायला ते.
हा,
आता पहा 1970.
लय फरक पडला मग. ठीक आहे, चालेल. 1500 रुपयाचा.
हा मग.
कुठला कांदा आहे आपला? सोग्रसचा. ठीक आहे मित्रांनो, 3300 पर्यंत माल जायचा तो आज 1900 किती जाईल? 1970 रुपये जाईल जवळपास. 32-33 जायचा तो माल 1900 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल.
वाळेल वाळेल वाळेल.
चालायचं दादा. हा काय गेला काका? हा 2600 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे.
रुपये भाव जायला पाहिजे होता, माहितीये का?
बरोबर, 4100 जायला पाहिलं तो 2600 रुपये गेला.
आता
ठीक. कुठला माल दादा आपला?
शिरसाण्याचा.
शिरसाण्याचा. ओके, चालेल चालेल.
2600 रुपये. 2600.
काय बघायला काका?
2800.
हा 2800 रुपये जाईल मित्रांनो, 2812 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? मतेवाडीचा. ओके. गोल्टी मित्रांनो, सुपर ड्राय मध्ये चोपडी गोल्टी. काय भाव गेली काका? कुठली गोल्टी?
मतेवाडी.
मतेवाडीची. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो.
आपले आपले चुकला त्या माऊली.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय कलर मध्ये, पूर्ण रेड कलर मध्ये. काय भाव गेले काका आज?
3000, 3060.
3060 रुपये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणी. ओके. गोल्टी काय गेली काका? गोल्टी 1000 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? तांगडीची. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे, रेड कलर मध्ये. काय गेला दादा? का हो? हो काची सांगवी. काय भाव गेला आज?
3025 रुपये जायले. दोन्ही पण का? ठीक आहे, चालेल, चला. गोल्टी काय गेली दादा? 1100 रुपये. कुठली गोल्टी? ओके. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा?
काळखोडे.
कुठं?
काळखोडे.
काळखोड्याचा. काय भाव गेला?
3030.
3030 रुपये. ठीक आहे. ओळख कोणतं होतं याचं?
हे चायनाच आहे.
चायना. घरगुती तयार करेल का? ओके, चालेल चालेल. रुपये. तर मित्रांनो, कांद्याची रेड कलर मध्ये पूर्णपणे साईज आहे. काय भाव गेला दादा?
2651.
2651. ठीक. कुठला आहे कांदा?
नारायणगाव खडक.
ओके. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो साईज बघू शकता कांद्याची साईज आणि कलर रेड कलर मध्ये मीडियम क्वालिटी. काय भाव गेला दादा? 2600, 2400 रुपये. कुठला आहे कांदा? ओके. 2274 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? हा काय गेला दादा? 2360. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. काय भाव गेला दादा? सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, 2350 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? 2391 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? शेलूपुरीचा कांदा आहे, 2391 रुपये. ठीक. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. सरासरी जाऊन पाहू आता सरासरी ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव चालू आहे, जाऊन बघू. प्रत्येक शेतकऱ्याला व्यापाऱ्याला विचारून बघू सरासरी आताची परिस्थिती. 1890 रुपये जाईल मित्रांनो. 1800 का 1100?
1890.
1890 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे, 1890 रुपये. ओके.
23.
2300 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? विसापूर. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा?
28.
2800 रुपये. कुठला कांदा आहे?
विसापूर.
विसापूरचा. ठीक. उळं कोणतं याचं? बियाणं.
बियाणं घरचं.
ओके. 1852 रुपये. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण तुम्ही, ट्रॅक्टर मधलाच माल आहे, रेड कलर मध्ये. काय गेला दादा?
2200, 2022.
2022 रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा. ओके. गोल्टी काय भाव गेली? हा, किती गेली आज?
आता तू त्या दिवशी घेतला होता व्हिडिओ.
बोला ना, बोला ना. हा, काय गेली त्या दिवशी? काय गेली होती ना आज काय?
1400 किती? 1300.
त्या दिवशी काय गेली होती?
काय?
कांदे होते गोल्टी.
2900 गोल्टी यायला होती, 2900 पत्ती.
निम्मिल निम्मा, निम्म्याला निम्मा फरक पडला बघ.
झालं ना.
ठीक.
निम्मं झालं ना डायरेक्ट आता 13 2 26 झालं.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल.
मग.
कुठला आहे आपला कांदा? आसरखेडे. ओके, चालेल, चला, धन्यवाद.
हा.
2727 रुपये. कुठला आहे कांदा काका? शिरसाण्याचा आहे का? ठीक, ओके. ओळख कोणतं आहे काका याचं? घरगुतीच आहे का? ठीक. काय भाव गेला दादा? 2100 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? बहादुरी. ठीक आहे, चालेल चला.
2480.
2480 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका?
सिंदवड.
शिंदवडचा. ठीक आहे, 2480 रुपये. 2412 रुपये जाईल. कुठला कांदा आहे दादा? परसूलचा आहे का? ठीक. मीडियम क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता. कलर पण चांगला आहे, रेड कलरमध्ये ड्राय माल. काय भाव गेला हा? 2400. कुठला कांदा आहे? ओके. हा काय गेला काका? 2500 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पण 50-55 साईज आहे. कुठला आहे कांदा? परसूलचा. ओके. काय गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय भाव गेला काका? 2200. काय भाव गेला दादा? हा 2250 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 2251 रुपये. कुठला कांदा आहे दादा? परसूलचा. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 2100 रुपये. ठीक आहे. कुठला आहे काका? गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. वाळलेली पूर्णपणे, ड्राय माल आहे. काय भाव गेली काका गोल्टी?
1851.
1851. कुठली गोल्टी?
याची तांगडीची.
तांगडीची. ओके. 2275 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला कांदा? गोराळ्याचा. काय भाव गेला दादा कांदा? काय गेला? 1180 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे काका? कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, लाल कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. दादा काय गेला? काय भाव गेला? 2500. कुठला आहे कांदा? कातरणी. ओके. काय भाव गेला दादा?
3300.
हा 3300 रुपये जाईल. कातरणीचा ना? कातरणीचा आहे मित्रांनो माल. कांदा बघू शकता. ठीक आहे, 3300 रुपये.
2100 रुपये.
हा 2100 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठला कांदा आहे? भाटगाव. हा 2125. कुठला कांदा आहे? नंदुरबार. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
2260.
2260. कुठला आहे कांदा?
माटगाव.
भाटगाव. ओके. काय गेला हा? हा 2160 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? शिरसाण्याचा. ओके.
1800 रुपये गेला, 1800.
1800 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका? वावी ठुशी. ओके. 1802 रुपये. ओके, चालेल चला. काय भाव गेला हा? 2270 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. ठीक आहे. कुठला आहे? वावीचाच आहे का? ओके, चालेल. उळं कोणतं होतं याचं उळं? ओके, चालेल, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची. साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, मोठा साईज आहे. काय भाव गेला काका? 3260 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? सोगरतचा. ओके. ठीक आहे काका. गोल्टी काय हो काका? हां, 1850 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. काय भाव गेला काका?
2380 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका? उर्दूळचा. ओके. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय भाव गेला दादा? 2000. कुठला कांदा आहे? नांदूर. काय भाव गेला बोला?
1900 रुपये गेला.
1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका?
हा गोरठाण शिरवाडा.
गोरठ्यांचा. ओके. काय भाव गेला दादा हा? 2414 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? काजी सांगवी. ओके. काय गेला दादा? 2100 रुपये जाईल. कुठला कांदा आहे दादा? देवरगावचा. ठीक आहे, चालेल. ओळख कोणता होता याचा? येलोराच. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका?
2311.
2311 रुपये. कुठला कांदा आहे? हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा? 2030 रुपये. कुठला कांदा आहे? चांदवड. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय भाव गेला दादा? 2118. कुठला कांदा आहे?
वाटपारे.
कुठं आलं तालुका?
चांदवड.
ओके. 1900 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, थोडी पत्ती जाम आहे कांद्याची. तीन फाळके वाढून ना. ओके. कुठला कांदा आहे काका? नारायणगाव. काय गेला दादा? 2080 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
हा, नारायणगाव.
ओके. 2360 रुपये जायले. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? मतेवाडीचा आहे का? ठीक. काय गेली काका?
गोलटी गेली ना.
1700.
1691.
1691. कुठली गोल्टी? मतेवाडी. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची. साईज आणि कलर बघू शकता. पूर्ण ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये कांदा. काय गेला दादा हा? 3400. कुठला कांदा आहे? मतेवाडीचा. ठीक आहे. ओळख कोणतं आहे दादा याचं बियाणं? घरगुती. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
तो 2681.
2681. 2681 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी. कुठला आहे काका माल?
मध्यवाडी.
काय गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये हा पण ड्राय माल आहे. काय गेला काका? 2900 रुपये. ठीक.
2500 रुपये गेला पण.
हा 2500 रुपये जाईल मित्रांनो. मतेवाडीचाच आहे. ओके. सुपर माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही. एक साईज गोलाकार आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका?
34.
3400. कुठला आहे कांदा? आसरखेड आहे. ओके. 3400 रुपये जाईल. आता 2752 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा?
मध्यवाडी.
मतेवाडी. ओके. काय भाव गेला काका? 2100 रुपये. कुठला आहे कांदा? आडगाव टप्पा. ठीक. काय भाव गेला दादा? 2500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. चोपडा माल एकदम सुपर क्वालिटी मध्ये. काय भाव गेला काका? 2752. कुठला आहे कांदा? चांदवडचा कांदा आहे. 2752 रुपये. काय गेला दादा?
काय भाव गेला? 2300, 2361 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा. ओके लादा का 2052 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचाच. ओके, 2052 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. दादा, 1800 रुपये. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
गोल्टी.
1270.
1270. कुठली गोल्टी?
हा, करू ना, करू ना, अजून कांदे नाही ऐकले ना.
ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. थोडासा पत्ती उडेल मालाची. काय भाव गेले काका? 21. ठीक आहे, 2100 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी गोल्टी. काय गेली दादा गोल्टी? 2400 रुपये. ठीक. कुठली गोल्टी दादा? खात काय गेली? 500 रुपये जाईल खात. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा, काय भाव गेला काका?
2061.
2061. कुठला कांदा? खडक. दादा, हा 2100 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा दादा? सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघाल दादा?
2340.
2340. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये आपण. काय गेला दादा? 2400. आपला काय गेला? 2380 रुपये. ठीक. कुठले कांदे? दोन्ही पण. काय गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर ड्राय माल, रेड कलर मध्ये पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? 2952 रुपये जायले. कांदाची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला दादा कांदा आपला? गेला काका? 2100 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा काका? नांदुर्डी. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका? काय गेला?
251.
2051 रुपये. कुठला कांदा आहे?
किरण खडे.
हा, karannikhade.
नांदूर.
ओके. काय गेला? 2052 रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? नांदुरटेक. कुठं आले? ओके. 2301 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? नांदुरटेकचा. ओके दादा, किती?
2180.
2180 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा आपला कांदा? ओके. काय का कांदे आहे का?
हो, कांदे.
काय भाव गेले?
2000.
2000 रुपये. ठीक आहे. का कुठला आपला? कुंभारी. कुंभारी. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. काय भाव गेले दादा हे? 2200 जाईल मित्रांनो. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता, सुपर साईज ड्राय माल आहे. 2200. कुठला कांदा? काय गेला दादा?
3009.
3009 रुपये जाईल मित्रांनो. बिग साईज मध्ये, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 50-55 साईज आहे MM. कुठला कांदा आहे काका?
चांगलीच आहे काँग्रेस.
तांगडी. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम मध्ये थोडासा मिक्स माल आहे, मोठा मीडियम, पण सुपर रेड मध्ये ड्राय माल आहे. काय बघायला? 3100. ठीक आहे, 3151 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, ही पण क्वालिटी बघू शकता.
मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेले काका? हो, काय गेले? 2660 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण कांद्याची, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. काय गेला काका? गेला
3000, 3025 रुपये.
3025 रुपये जाईल. कुठला कांदा काका?
कांदा हा तांगडीचा आहे, आपल्या मामाचा आहे.
ओके, मामांचा आहे का? ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे कांद्याची. जवळपास सरासरीचे बाजारभाव जे आहे ते 2000पासून तर 2500 सरासरी चालू आहे. हायेस्ट जे आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो 3400 ते 3500 रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाली. सरासरी चालू आहे 2000, 2200, 2400 रुपये, 2500 रुपयेपर्यंत सरासरी कांद्याचे बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.